नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. पाचोरा एमआयएमच्या वतीने विशालगडावर अतिक्रमणे हटवण्याच्या नावावर झालेल्या हिंसाचाराच्या विरोधात निषेध करण्यात आला. पाचोरा शहरातील एमआयएमने पाचोरा तहसीलदार व डेप्युटी यांना निषेधाचे निवेदन देण्यात आले. या निवेदनात कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगडावर व गजापुरातील मुस्लिम समाजातील रहिवाशांच्या घरांचे व मस्जिदमध्ये अवैधपणे लाठ्या काठ्या घेऊन अमानवी कृत्य व नुकसान केल्याबद्दल त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी एमआयएम कडून करण्यात आली. ही घटना राज्य प्रशासनाने त्वरित बेकायदेशीर घुसलेल्या लोकांना अटक करून त्यांच्यावर कठोर गुन्हा दाखल करावे, त्यांना अटक करावी, जेणेकरून अशा अमानवी घटनांना आळा बसेल. तरी राज्य प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी अशी मागणी पाचोरा एमआयएमच्या वतीने केली आहे. निवेदन देतेवेळी पाचोरा तालुका अध्यक्ष डॉक्टर अखिल शेख, जिल्हा सदस्य फहीम शेख, शहर अध्यक्ष तोहर अल्ली आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.